पाचशे वर्षाची परंपरा असलेला कीर्तिध्वजाची मिरवणूक मोठ्या उत्साहात संपन्न. लाखो भाविकांच्या उपस्थितीत व जल्लोषात संपन्न. नवरात्रोत्सवात अंतिम पर्वाचा कीर्तिध्वज सप्तशिखरावर फडकणार. शुक्रवार बुधवार दिनांक एक दहा दोन हजार पंचवीस रोजी लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या सप्तशृंग गडावर भाविक शेकडो मैलांचा प्रवास करत येतात. त्यात तडपणारे ऊन, शरीराची लाही लाही आणि उरात भगवतीच्या भेटीची ओढ घेऊन लाखोंच्या संख्येने उत्तर महाराष्ट्रातून भाविक भक्त अनवाणी पावलांनी सप्तशृंग गडावर पोहोचले.
घटनेचा व्हिडिओ सीसीटीव्हीत कैद झाल्याने नागरिकांचा संताप उफाळून आलाय.
आज सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी देवीचे अलंकार ढोल ताशाच्या गजरात विश्वस्त संस्थांच्या कार्यालयातून मिरवणूक काढण्यात आली.
नागरिकांचा प्रश्न आहे की आदेश झालेल्या मृत्यूनंतरही जर नगरपालिका उपाययोजना करत नसेल तर अजून किती बळी गेल्यावर प्रशासन जागे होणार, असा सवाल नागरिकांनी केलाय.
पूर्वसंध्येला श्री क्षेत्रावर नवरात्र यात्रेच्या कालावधीत नियमित विविध धार्मिक विधी व उपक्रम सुरू आहेत. संपूर्ण गडावरील वातावरण हे भक्तिमय झाले असून दैनंदिन कार्यक्रमात हजारो भाविकांची उपस्थिती. भक्तिमय वातावरणाला दैनंदिन काकडा, हरिपाठ व देवी भागवत कथेची पूर्णतः करण्यात आली. उत्तर महाराष्ट्राचे कुलदैवत आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या श्री सप्तशृंगी निवासिनी देवीच्या नवरात्र उत्सवादरम्यान खानदेश प्रांतातून आईसाहेबांच्या माहेरची श्रद्धा व प्रेमरूपी घेऊन आलेले लाखोंच्या संख्येने भाविक भक्तांच्या उपस्थितीत आज दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टच्या मुख्य कार्यालयातून पारंपरिक पद्धतीने मानकरी पुजाऱ्यांसह कीर्तिध्वजाची विधिवत पूजा देवी संस्थानचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश व अतिरिक्त अभय लाहोटी, ध्वजाचे मानकरी श्री एकनाथ गवळी आदी कुटुंबियांच्या हस्ते कीर्तिध्वजाची विधिवत पूजा अर्चा होऊन देवस्थानच्या मुख्य कार्यालयातून मिरवणूक निघून ढोल ताशाच्या गजरात पहिल्या पायरीपर्यंत मिरवणूक काढण्यात आली. सप्तशृंगी माता की जय, परशुराम बाला की जय, मार्कंडेय महाराज की जय असा जयघोष करीत सप्तशृंगगड परिसर दुमदुमून गेला होता. सोमवारी मध्यरात्री सप्तशृंगीच्या शिखरावर भगव्या ध्वजाचा कीर्तिध्वज फडकणार आहे. या कीर्तिध्वजाचे दर्शन शनिवारी पहाटेपासून भाविकांना घेता येणार आहे. आई भगवतीच्या कीर्तिध्वज आज फडकणार. पाचशे वर्षाची परंपरा अद्याप कायम. समुद्रसपाटीपासून चार हजार सहाशे फूट उंची असलेल्या सप्तशृंग गडावरील दरेगावचे पाटील गवडी बांधव सप्तशृंगीच्या शिखरावर चढतात. चढण्यासाठी कुठलाही मार्ग नाही, झाडे झुडपे नाही, खाच खडगे असून मग पाटील शिखरावरती जातात तरी कसे, असा प्रश्न भाविक भक्तांमध्ये चर्चिला जातो. हा चमत्कारिक अनुभव अनुभवण्यासाठी हजारो भाविक भक्त सप्तशृंग गडावर उपस्थित असतात. तुषार बर्डे, सप्तशृंगगड.